नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान चवीचा आणि झणझणीत असा mutton kala rassa. हा रस्सा त्याच्या विशिष्ट काळ्या मसाल्यामुळे आणि अप्रतिम चवीमुळे ओळखला जातो. हा रस्सा बाजरीची भाकर किंवा तांदळाची भाकर किंवा बाजरी ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा छान लागतो, अप्रतिम लागतो. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक किलो असं mutton घेतलं आहे, बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून घेतलं आहे. ह्या मटणामध्ये हाडंसुद्धा आहेत आणि थोडंसं मांदंसुद्धा आहे. तर मी मांदं साईडला काढून ठेवलं आहे, हे कट करून घेतलं आहे. आपण पुढं बघू. आणि हे सुक्कं बनवण्यासाठी छोटे छोटे पीस करून घेतले आहेत मी याचे. तव्यात सुक्कं बनवणार आहे, तर त्याचीसुद्धा रेसिपी मी अपलोड केली आहे, नक्कीच पहा तुम्ही चॅनलवर जाऊन. तव्यातलं सुक्कं mutton. तेल टाकलं आहे एक मोठा चमचा आणि आत्ता आपण ही छान असं कट केलेली चरबी परतून घेऊया. छान अशी बघू शकता तुम्ही, लालसर अशी होईपर्यंत परतून घेऊया, म्हणजे त्याचंसुद्धा तेल सुटलं जातं आणि आपल्याला तेल जास्त वापरायची गरज लागत नाही. तर छान अशी आपली परतून झाली आहे, फ्राय झाली आहे ही चरबी. तर नंतर आपण यामध्ये एक कांदा कट करून टाकला आहे, मोठा कांदा घेतला आहे आणि बारीक असा कट करून टाकला आहे. सोनेरी रंगावर परतून घेतला आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. आलं लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत अर्धा मिनिट असं परतून घ्यायचं. मध्यम ते मंद आचेवर आपण हे प्रोसेस करत आहोत. तर आता बघू शकता तुम्ही, मोठी आच केली आहे आणि mutton आपलं हे एक किलो सगळं टाकून घेतलं आहे आणि पाच मिनिट असं हे मोठ्या आचेवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे खालीवर करून ह्या पद्धतीने. तर छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद, मीठ वगैरे टाकायचं आहे. हळद टाकली आहे एक अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि अजून एकदा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. पाच मिनिट असं आपल्याला हे mutton छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर थोडी फ्रेश अशी टाकायची, म्हणजे छान अशी ह्या मटणाच्या रश्श्याला आणि रश्श्याला चव येते. कोथिंबीर कट करून टाकली आहे काड्यासहित. तर यावर ताट ठेवायचं. मीठ असल्यामुळे मध्यम ते लहान आच करून आपल्याला हे mutton शिजवून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. तर यावर ग गरम पाणी करायला ठेवायचं आहे, म्हणजे पाणी टाकायचं. हळूहळू पाण्याची वाफ खाली जाते आणि मटणसुद्धा छान असं शिजलं जातं. ह्या अंगच्या पाण्यातच शिजलं जातं, बघू शकता तुम्ही. छान असं आपलं हे mutton पाणी सुटलेलं आहे, चांगलं खालीवर करून अजून एकदा नंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी करून टाकायचं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा टाकू शकता. दोन ते तीन शिट्ट्या घेऊन नंतर आपण ह्याची आळणी रस्सा बनवून घेऊ शकतो थोडं गरम पाणी टाकून. पण जर वेळ नसेल तर कुकरमध्ये टाका, नाहीतर असं पातेल्यामध्ये मटण शिजवलेलं कधीही चांगलं. तर काळा आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी खोबरं छान असं मंद आचेवर आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजून घेतलं आहे, कांदा भाजायला ठेवला आहे आणि खोबरं कट करून घेऊया. धने, तीळ, खसखस टाकले आहे. मंद आचेवर आपण भाजून घेत आहोत, कारण त्याच्याने रश्श्याला खूप छान दाटसरपणा येतो. अद्रक लसूण परतून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. धने, जिरे आणि तीळ हे आपण खसखस अगोदर भरडून घेतलं, नंतर खोबरं टाकून भरडून घेतलं. आलं लसूण कांदा टाकला आहे आणि छान असं भरडून घेऊया. नंतर कोथिंबीर टाकून अजून एकदा भरडून घेऊया. मीठ आणि तेल टाकून छान असं आपण वाटण बनवून घेतलं आहे. तर मी तेल का टाकलं आहे तर हे वाटण जास्त दिवस टिकण्यासाठी. वाटणची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे, नक्कीच चॅनलवर जाऊन बघा. तर कढईमध्ये आपण तडका देऊया. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे. होममेड मसाला आणि गरम मसाला, हळद थोडीशी आणि लाल मिरची पावडर एक चमचा टाकली आहे. आणि घरचा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, दोन किंवा तीन चमचे टाकू शकता, कारण मी इथे सहा ते सात जणांना पुरेना असा पुरेल असा रस्सा बनवला आहे. तर बघू शकता आळणी रस्सा आपला तयार झाला आहे. मटणसुद्धा नव्वद टक्के शिजला आहे. त्यामध्ये परतून झालेला आपला हा काळा मसाला टाकला आहे. मसाला टाकल्यानंतर आपण वीस ते पंचवीस मिनिट मंद आचेवर हा रस्सा शिजवून घेतला आहे. छान असा उकळी आल्यानंतर रेसिपीमध्ये साहित्य कितीही महागडं असेल तर खरी चव ही बनवणाऱ्याच्या हातातील मायेमुळेच येते. चांगलं जेवण म्हणजे आनंदाचा सर्वात जवळचा मार्ग आहे. असा हा काळ्या मसाल्यातील मटण रस्सा तयार आहे. आज ही रेसिपी घरी ट्राय करा, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. झणझणीत maharashtrian mutton kala rassa तयार आहे आपला. तर आपण आता ही रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण सर्व करूया mutton kala rassa. तर चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, नुसत्या भातासोबत सुद्धा हा काळा मटण रस्सा खूप छान लागतो. नक्कीच सर्व करा. भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.